रोड इकडून आहे, आम्ही चाललो इथून. कसलं बघा घसरायचं काम आहे, लय खडा टप्पा आहे.
कटाळला काय?
नाही काटाळलं, तुम्ही बसला म्हणून बसलोय. आता
वय वय नाही मॅटर करत, इच्छाशक्ती मॅटर करत.
गडावर आलो, इथं मंदिर आहे आणि इथला व्ह्यू बघू शकता, एक नंबर, एकदम गार गार वाटायला लागले. तर न पाऊस चांगला चालू आहे, भिजलोय आम्ही दोघं बी, आबान मी. हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत करतो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे जुनागड ट्रॅक, म्हणजे कडेपठारचा ट्रॅक. तर इथून खालपासून आपण सुरुवात करणार आहे आणि आत्ता किती टाइम झाला आहे ते सांगतो मी तुम्हाला. सात दहा झाले, सात वाजून दहा मिनिटाला आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आणि इथून वरच्या गडापर्यंत जायला किती वेळ लागणार आहे आणि किती डिस्टन्स असणार आहे ते सगळं मी सांगणार आहे. आणि आता एवढ्या लवकर आम्ही आलोय तरी पण भरपूर गर्दी इथं. मित्रांनो चालू करूया आणि किती वेळ लागतोय ते बघूया. आणि इथनं चढायचं म्हणलं ना, सगळी खडी चढाई डायरेक्ट वरती असं तिरकच चढायला लागतंय, त्यामुळे पायाला पण लय ताण होणार आहे. माझ्या बरोबर आहे तर आमचे वडील आबा, तर आम्ही दोघं ट्रॅक करणार आहे. चला बघूया किती वेळ लागतोय आणि कसा ट्रॅक होणार आहे. कडेपठार राजा मित्रांनो, इथनं चालू झालेला ट्रॅक. आबा पाया पडतात, मी बी पडून घेतो. बघू शकता कसे इथं पायऱ्या. मित्रांनो एवढ्या सकाळ सकाळ आलोय तरी बी लय गर्दी. बघा इथनं असा ट्रॅक जातो आणि ती डिप्पी दिसते का इथं बघ, हे पोल इथं पहिला टप्पा आहे आणि तिथनं पुढं तेवढंच राहतंय वर. तिकडून कुठं ना आबा शॉर्टकट घेतलाय आबांनी, तिथं शॉर्टकट इथं निघतोय बहुतेक. इकडूनच चढायचं पायऱ्याने. मित्रांनो आबांचं म्हणणं आहे पायऱ्यावरनं चढलं की दम लागतोय, असं तिरकं जरी चढायचं असलं ना तरी एवढं नाही दम लागत.
शॉर्टकट दमान जायचं पण शॉर्टकट नाही ते येतो आहे.
घसरायचं विसरायचं
नाही का दमान चालायचं,
दमान चालायचं,
पण पुढं बघून चाल महत्वाचं म्हणजे काय, चालताना जरा बरं वाटतंय.
पायऱ्यावरनं चढायचा त्रास होतोय ना. रोड इकडून आहे, आम्ही चाललो इथून.
किती काय रे कमी झालं बघ.
मित्रांनो, ही क्रेन केली मटेरियल आणायसाठी खालनावर, हे दगडे वगैरे म्हणजे जे पायऱ्या बनवल्यात त्याच्यासाठी त्यांनी क्रेन केली इथं. हां हा आबा म्हणतात किती पायऱ्या कमी केल्या. मित्रांनो, इथपर्यंत काम झालं याचं. इथनं जुन्या पायऱ्या जुन्या पायऱ्या अशा होत्या.
मधून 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 आता परत.
दमलंय आता, मधून जायचं परत आबा.
नाही नाही, बाया माणसाचं काम नाही. विचारलं तर कुठं नाही जायला यायला काय जायला रस्ता नाही. इथं चालायला जरा बरं पडतं.
तर चालाय बरं पडतं, पायऱ्यांवरनं त्रास होतोय. इथून पावसाचं पाणी येत असणार, पावसाच्या पाण्याच्या मार्गाने चालू आहे.
हम्म. पाऊल वाट होती त्याच्यामुळं पावसाचं पाणी
मित्रांनो, बूट घालून यायला पाहिजे होते, चप्पल घालून आलोय ते त्रास होतोय.
त्रास गहाटला गडी आमचा, गडी गळा गडी गहाटला आमचा.
हा का आटलं नाही.
नाही ना, पहिली विश्रांती. हा
पहिली विश्रांती घेतलेली, लय खाडा टप्पा आहे.
कटाळला काय?
नाही काटाळलं, तुम्ही बसला म्हणून बसले.
अरे दमलाय तो, पण दाखवत नाही.
दमलंय दमलंय. चला जायचं का? का बसा नाही थोडं
नाही नाही, चला आता थोडा दम खायचा.
थोडा दम खायचा. किंवा मधनं रोड आणि वरती चढायचा रस्ता का इकडे असं. पण इथनं पायऱ्या नाहीत, ती काय अडचण नाही.
अरे दमला का?
मित्रांनो, इथं बारके
दोघं आलाय का? गेले का?
बारके मित्र भेटलेत आपल्याला. खरं मित्रांनो, दमला काय?
नाही, बसलोय थोडा वेळ.
नाही होय, असंच बसला काय?
हा.
कुठं चाललाय?
वर गडाव गडाव.
हो का, इथं अजून एक क्रेन बनवली, रोपवे. इथून हे असले पायऱ्यासाठी दगड आणतात.
चला पुढं.
काय तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव?
Ashish Devade.
होय.
त्याच्यावर टाकणार आहे उद्या किंवा परवा.
बघतो आम्ही.
तुमचं काय नाव आहे?
श्रेयस शिंदे.
कुठून आलाय?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीनं. तू पण?
सार्थक शेखर जगताप, तातेवाडी, सासवड.
ताथेवाडी, सासवड. तुम्ही कोण आहे?
हा
भाऊ, मावस भाऊ.
हा,
हा.
कसं काय ओळखला?
मावशीचा मुलगा आहे.
व्हिडिओ बघा आपला.
बरं बरं, नाव काय आहे?
बघतो.
Ashish Devade.
भारी भारी व्हिडिओ म्हणते त्यांना त्यांना सांग की भारी भारी व्हिडिओ.
बघताल ते आता, ते आल्यात म्हटलं व्हिडिओ आहे ना रे.
मामा कुठे जाऊन बसलाय?
फॉलो बी करतो.
फॉलो बी करा.
बर बर.
मित्रांनो, हे जरा रिस्की टप्पा बी येत ना, घसरला खालीच जायचं काम आहे.
मग काय.
इकडं कशाला बघतो खाली?
हा आपण म्हणतात खाली नको बघू. नका, कसलं टेन्शन,
खाली बघितलं चक्कर येण्यासारखं का?
चक्कर येण्यासारखं काम आहे. दमला तुम्ही? खरं बोला, दमला का नाही?
मी नाही दमलो अजून.
दमला नाही?
नाही ना.
तोंड बंद केली की दमच नाही लागत, बोलायचंच नाही सारखं.
पोरांचा मामा आहे का? काय होय? कुठे मामा गेला? हा, चौक पोरांना पोरांना सांगते घेऊन जावा हळूहळू.
आह.
कोट कोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. चला मग दम लागत नाही.
मग दम लागत नाही. चला.
कसलं ही चढाई,
अरे अरे, ही सोपं आहे.
ही सोपं आहे,
हा, पायऱ्यावर चढला असता तर म्हणला असता अरे ठीक आहे,
पायऱ्याहून अवघड आहे.
खूप झाला असता.
दमाने
दमाने चाललंय.
तिकडून वरण रोड आहे. चला,
चला चला.
शॉर्टकट मार्ग वाटतंय पण हे पण अवघड आहे. कसलं आहे बघा, घसरायचं काम आहे. जरा
काय कर, खाली बसून घे. हा,
पायऱ्याला लागलोय परत,
आपली पायऱ्या आपण क्रॉस केल्या सत्तर का.
लय पायऱ्या क्रॉस केल्या. डिप्पी आली, अर्ध झालंय बहुत मित्रांनो, अर्ध झालेले आहे मित्रांनो. डिप्पी पशी आल्यावर अर्ध्या आल्यागत होते अर्धा टप्पा. आणि इथनंच व्ह्यू पण बाहेर दिसतो इकडं खालचं.
आणि इथं थांबायसाठी बसायसाठी पण बनवलेलं इथं. इथं बसतात माणसाला. दमला का तुम्ही पण? दमला का? ओके.
जातोय आरामशीर, काय अडचण नाही. जातोय जातोय आराम, जातोय आरामशीर.
ही डीपी.
पायऱ्यावरून चढल तेवढा लवकर दम लागेल.
दमला काय? पायऱ्यावरून चालायचं नाही आबांचं म्हणणं आहे, दम नाही लागत. बोला जय मल्हार. दमल्यात वाटतंय.
जय मल्हार.
मित्रांनो डीपीच्या वर आल्यावर जरा चढाई कमी, अशा लांब लांब पायऱ्या आहेत. हे का अशा लांब लांब आहेत डीपीच्या वर आल्या.
म्हातारा माणूस हे घाटात मात्र कसं आहे, वर चढतच जायचे असं सरळ. आम्ही गेलतो मुंगी घाटातून पण चालत.
असं सरळ चालाय नाही काय वाटत, पायऱ्यांवरून दुखतंय पाय.
हा, असं का असंही पायरी असलं तर काय वाटतं.
ह्या अशा पायऱ्या आल्यावर काय वाटत नाही.
नाही, खाली स्टेप आहे ना एकदम. एक हा
नवीन झालेली चांगली आहे, जुन्या लागले की जरा बेजारी झाली.
बेजारी झाली.
मित्रांनो अजून एक इथं विशेषतः सांगायचं म्हटलं तर इथं वरती गाडी यायला काही रोडच नाही, यायचं ती पायीच यायला लागते.
म्हणजे
मित्रांनो मध्ये बानुबाई मंदिर लागलं एक रस्त्याला,
हो का, ही आहे का बानुबाई मंदिर? मामाला विचारतो वाडा कुठं आहे. ओ मामा, ते बानुबाईचा वाडा.
तर मग फळ आहे. तिथं बी नाही मंदिर, थोडं पुढे ते तिकडे दिसतंय का ते पांढरा? हा, तिथं मंदिर.
टॉपला आल्यागत वाटायला लागलं जरा.
आता पायऱ्या संपल्या.
मित्रांनो टॉपला आल्यागत वाटायला लागलं आता. दोन्ही साईडला दरी, इकडच्या साईडला बी आणि इकडच्या साईडला बी. हा आजींना विचारू, आजी कुठं आजी कुठला आहे तुम्ही? पैठणवर.
पैठणवरून
दमला का तुम्ही चालून? पण चढल्या आजी.
पैठणवरून आलेले बघा. जर तुमच्यात इच्छा असेल तर तुम्ही चढू शकताय गड, काय एवढा अवघड नाही.
किती वय असलं तरी त्याचा प्रयत्न.
किती वय असलं तरी चढू शकताय. खंडोबा दिसलेला आहे, खंडोबा.
वय वय नाही मॅटर करत, इच्छाशक्ती मॅटर करत. इच्छाशक्ती असते तर कुठे जाऊ शकतो.
वय मॅटर करत नाही, तुमची इच्छाशक्ती मॅटर करते.
पण बाहेर असता कधी गेलता?
हाय की गेलतो येताना आलो होतो.
येता नाही मग चला उतरलं का
चला
वरून सपाटच असेल ना.
वर तिथपर्यंत डोंगरापर्यंत चढायला लागतंय, नंतर सपाट आहे. चला तीन.
रस्ता आहे ते ते दिसतेत का
तिकडून जायचं, तिकडून जायचं त्या आपल्या
मित्रांनो थोडंसं चालल्यावर आलंय कमान
देवस्थानकडे पहा.
देवस्थान कडेपठार, बघू शकता तुम्ही. हो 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 हो. मित्रांनो सात दहाला आम्ही चालू केला होता ट्रॅक, आता सात चाळीस झाल्यात, अर्ध्या तासात पोचलोय आम्ही वरती. आणि दमलो फार, तुम्हाला दाखवतोय.
अजून
शर्ट बिर्ट सगळं ओला झालं.
बर ठीक आहे, ओके.
चला आता कमान आली, आता आतमध्ये जाऊया.
हां
मित्रांनो फायनली कडेपठार गडावर आलोय. इथं मंदिर आहे आणि इथला व्ह्यू बघू शकता, एक नंबर, एकदम गार गार वाटायला लागले. मस्त व्ह्यू आहे इथला, गार हवा चालते, एकदम थंड थंड हवा आहे. का हो? गार वाटते का?
हां, मस्त आहे, गार आहे गार चांगलं.
आणि इथं डोंगर बघा, खालचा व्ह्यू दाखव.
उत्तराखंडवरती आल्यागत वाटतंय ना, स्वप्नाला ना उत्तराखंडमध्ये आल्यागत वाटतंय.
इकडं मंदिर आहे. हा बा ह्या साईडचा व्ह्यू बघा कसला आहे. इकडं बघा, हा बळा आल्यागत वाटतंय जबन.
हम्म,
पाऊस येईल काय?
काय सांगता येत नाही, काय होऊ शकतं घंटा शकतं नाही, मुळीच नाही तर.
मित्रांनो फायनली आता गडावर पोचलोय, तुम्हाला दाखवतो गडाचं दर्शन करावतो.
आता आपण उभेच होतो, तुम्हाला हात लावून ना.
पाऊस जाम जोरात येईल आता. आता उतरताना सगळे.
मित्रांनो, रेडी का तुम्ही? दाखवतो आता.
मी जाऊ का दर्शन बघायला?
हा मित्रांनो, फायनली दर्शन झालेलं आहे. मित्रांनो, फायनली दर्शन झालेलं आहे आणि पाऊस चालू झाला इथं. दर्शन बिर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परत खाली निघालेलो आहे. आता किती वाजलेले आहेत? आता आठ तीस झालेलं आहे, साडेआठ वाजलेलं आहे. आता खाली जायला किती वेळ लागतोय ते तुम्हाला सांगतो. आणि इथं पाऊस चालू झाला एकदम खतरनाक जोरात पाऊस चालू झाला. इथं ढग पण आलं होतं, पण कॅमेरा भिजल म्हणून आम्ही काही ढगात आलो नाही. पाऊस जोरात होता. तर खाली उतरतोय, बघूया किती वेळ लागतोय. साडेआठला आपण निघलेलो, निघलो इथनं साडेआठ वाजता. ओल्लं झालंय त्यामुळे दमाने आबा.
हा, दमान दमान. तुझीच काळजी,
हा
तुझीच काळजी, तूच पडशील, मी नाही पडणार.
मी नाही पडत. उतरताना आपण पंधरा मिनिटातच उतर उतरताना पंधरा मिनिटातच उतर बाबा का हो?
हा, पंधरा वीस मिनिटात.
कारण येताना अर्धा तास लागला म्हणल्यावर उतरताना फास्टच उतरतोय, अर्धाच गॅप कमी होता. म्हणजे येताना अर्धा तास लागला तर पंधरा मिनिटात आम्ही उतरणार असं टार्गेट आहे. बघू साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत पोहोचतोय का खाली. तुम्हाला खाली गेला दाखवतो. हा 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 थांबायचं, पाऊस आला जरा.
व्हिडिओ क्लिअर आहे का?
तर न पाऊस चांगला चालू आहे, भिजलोय आम्ही दोघं बी आबान मी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पावसाळ्याच्या दिवसात जर निघत असाल कुठं ट्रॅकिंग लावा की तर छत्री घेऊन या, किंवा कमीत कमी कॅरी बॅग तरी घेऊन या.
अरे काय शेड पैसा.
कारण कॅरी बॅग आम्ही दिसते का आबांच्या डोक्यातली, ती पाच रुपयाला विकत घेतली, द्यायलाच तयार नाही वर कोण.
अरे आपल्याला सर्व.
मित्रांनो, या कमानीपासून चालू केलं होतं आपण ट्रॅक आणि या कमानीपाशी परत आलेलो आहे. साडेआठला चालू केलं होतं तर नऊ वाजल्यात उतरायला, पण पाऊस असल्यामुळं टाइम लागला. आम्ही जवळपास दहा पंधरा दहा मिनटं तर थांबलोच असेल पावसामुळे. आहे का ना आबा?
हा, नाही जमलं, चला.
दमला का? दमलो नाही, पण पाय थरथर कापायला लागला का हो?
काय काय
लय पायऱ्या टपाटप टपाटप पाय टाकून. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.
कधी चालण्यात.